खाजगी प्रवासी बस दरीत कोसळली, 25 जण जखमी. इंदोरहून अकोल्याकडे जाणारी बस भिंगारा घाटात 100 फूट खोल असलेल्या दरीत कोसळली. जळगाव जामोद ते बुऱ्हाणपूर मार्गावरील दुर्गम अशा भिंगारा घाटातील करोली गावाजवळ इंदोरहून अकोल्याकडे जाणाऱ्या खाजगी प्रवासी बसचा आज 27 एप्रिलच्या पहाटे 5:30 वाजण्याच्या दरम्यान भीषण अपघात झाला. चालकाचे नियंत्रण सुटल्याने सदर बस भिंगारा घाटात 100 फूट खोल दरीत कोसळल्याचे वृत्त आहे. या अपघातामध्ये 20 ते 25 प्रवासी हे जखमी झाले असून जखमींवर मध्य प्रदेशातील दर्यापूर येथे उपचार सुरू आहेत. जळगाव जामोद ते बुऱ्हाणपूर हा सातपुडा पर्वतातून जाणारा अरुंद नागमोडी रस्ता आहे. मोटरसायकल किंवा छोट्या मोठ्या वाहनांच्या सुविधांसाठी हा रस्ता तयार करण्यात आला आहे. परंतु गेल्या कित्येक दिवसांपासून या रस्त्याने मध्य प्रदेशातील खंडवा, इंदोर येथून प्रवाशांनी भरलेल्या खाजगी लक्झरी बसेस सातत्याने प्रवास करीत आहेत. मध्य प्रदेश व महाराष्ट्राला जोडणारा हा अत्यंत जवळचा मार्ग असल्याने या रस्त्याने मोठमोठी वाहने जीवघेणा प्रवास करत असल्याचे दिसून येते. दरम्यान आज झालेल्या या भीषण अपघातामध्ये मदत व बचाव कार्य करण्यासाठी मध्य प्रदेश पोलिसांना तारेवरची कसरत करावी लागण्याचे वृत्त आहे.